गाडगेनगर पोलिसांनी मोटारसायकल चोरी प्रकरणात मोठी कारवाई करत तब्बल बारा दुचाक्या जप्त करून एका आरोपीला अटक केली आहे या संदर्भात बुधवारी आठ मे रोजी डी सी पी सागर पाटील यांनी प्रसार माध्यमांना माहिती दिली अटक करण्यात आलेला आरोपी सय्यद मोहसिन उर्फ राजा सय्यद अजीज हा मूळचा अंजनगाव सुरजी येथील रहिवासी आहे गुप्त माहितीच्या आधारावर पोलिसांनी आरोपीला अटक करून त्याने दिलेल्या माहितीच्या आधारावर गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील सात तसेच राजापेठ व सिटी पोतवाली पोलीस ठाण्यातील प्रत्येकी एक यासह अन्य ठिकाणच्या तीन मोटारसायकली अशा एकूण बारा मोटरसायकली जप्त केल्या आहेत सध्या आरोपीचे जुने काही क्राईम रेकॉर्ड आहेत का, आहे का याचा तपास पोलीस करत आहे गाडगेनगरचे जे टीम आहे त्याने अतिशय चांगलं काम केलेलं आहे मान्य सीपी सरांच्या आदेशाने मोटरसायकल चोरीचे गुन्ह्याचे डिटेक्शन संदर्भात सर्वांना सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगाने पी आय गिरमे पी आय माने पी एस आय केवटी आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी काही चोरीच्या गुन्ह्याचा आढावा घेतला आणि याच्यामध्ये काही सी सी टी व्ही फुटेज आणि बाकी तांत्रिक तपास करून एका आरोपीचं नाव निष्पन्न झालं त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याने बारा मोटरसायकलची रिकव्हरी दिलेली आहे त्यामध्ये सात जे मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत गाडगेनगर पोलिसच्या हद्दीमध्ये आणि एक आहे राजापेट आणि कोतवाली आणि बाकी ज्या तीन मोटरसायकल आहेत त्याचा जेसीस नंबर आणि इंजिन नंबरून सध्या अधिक तपास त्याचा सध्या सुरू आहे एक आरोपी आहे त्यामध्ये अटक केलेला आहे त्याचं नाव सय्यद मोहसिन उर्फ राजा सय्यद अजीज हा काजीपुरा अंजनगाव सुरजीचा आहे आणि याचं रेकॉर्ड सध्या काही मिळालं नाही पण आम्ही सध्या त्याचा रेकॉर्ड बाकी इतर पोलीस स्टेशनला आहे का याच्या संदर्भात चौकशी सध्या सुरू आहे यामध्ये अधिक तपास आरोपीकडं सुरू आहे त्यामध्ये अजून काही गुन्हे किंवा अजून आरोपी निष्प्रमाणे दाढ संकलेला आहे त्या अनुषंगाने सुद्धा सध्या तपास सुरू आहे लोकनायक न्यूज